भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत मुंबईतील संघटनात्मक बांधणीवर चर्चा करण्यात आली. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं बैठकीत खलबत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीत महाभारत सुरू आहे असा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलाय. फडणवीसांनी हात वर केले, पुढील महिन्यात महायुतीत गडबड होण्याची शक्यता आहे असंही पटोले म्हणाले.
आणि ह्या महाभारताचं चित्र आपण पाहतो आहे.
नवी मुंबईतील ऐरोलीत काँग्रेसनं जोरदार शक्ती प्रदर्शन केले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नाना पटोले यांनी स्वतः भर पावसात बुलेट चालवत या रॅलीत सहभाग घेतला. पेंग्विन आणि चित्त्यांवरून पुन्हा राजकारण तापण्याची शक्यता आहे.
निर्णय घेतो फक्त.
आदित्य ठाकरेंनी जिजाऊ उद्यानातील एका कार्यक्रमाला हजेरी लावली होती.
एकपात्री अभिनय स्पर्धा जी अत्यंत मनाने आपण अभिमानाने या विभागात घेतली होती.
यावेळी त्यांनी पेंग्विन आणल्यामुळे मुंबई महापालिकेचा रेव्हेन्यू वाढला आणि चित्त्यांमुळे किती रेव्हेन्यू मिळाला असा सवाल केला.
श्रुतिका आपटे, अक्षता साळवी, वैशाली सवणे,
नाव न घेता आदित्य ठाकरेंनी थेट पंतप्रधानांवरच निशाणा साधला.
अक्षता साळवी, वैशाली सवणे, ऐश्वर्या पाटील, अथर्व गावडे.
राज ठाकरेंचा विदर्भ दौरा आटोपलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे महाराष्ट्र दौरा करतायत. बुलढाण्यातील शेगावमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. एक दिवस अगोदरच दौरा आटोपता घेतला. अकोला दौऱ्यादरम्यान राज ठाकरे यांनी आगामी निवडणुकीत ताकदीनं उतरण्यासाठी मनसैनिकांना कानमंत्र दिला. विदर्भातील काही ठिकाणच्या उमेदवारांची नावं याआधी त्यांनी जाहीर केली आहेत, मात्र अकोल्यात त्यांनी एकही उमेदवार सध्या जाहीर केला नाहीये. अकोल्यात राज ठाकरे यांनी जय मालोकार यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड प्रकरणात मनसैनिक जय मालोकार यांचा मृत्यू झाला होता. यावेळी त्यांनी मालोकार यांच्या कुटुंबियांची भेट घेत विचारपूस केली आहे. वाई मतदारसंघाचे माजी आमदार मदन भोसले यांची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी साताऱ्यातल्या घरी जाऊन भेट घेतली. मदन भोसले आणि यशराज भोसले या काका पुतण्याला आपल्या गळाला लावण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं प्रयत्न सुरू केल्याचं दिसतंय. सोलापूर जिल्ह्यातील माढाचे अजित पवार पक्षाचे आमदार बबनराव शिंदे यांच्या अडचणी वाढल्यात. अजित पवार पक्षातील अनेक पदाधिकारी 4 सप्टेंबरला शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणार आहे. यावेळी मोठ्या मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. पूर्वीचा भाजप अतिशय सुसंस्कृत होता, आताच्या भाजपबद्दल काही समजत नाही अशी टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. सध्या भाजपच्या विकासाच्या गोष्टी सुरू आहेत, तो विकास त्यांनी केलाच नाही असं दुर्दैव आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांना शरद पवारांनी ताटकळत ठेवल्याची चर्चा आहे. जुन्नर दौऱ्यादरम्यान अतुल बेनके शरद पवारांच्या भेटीला गेले होते, मात्र पवारांनी त्यांना ताटकळत ठेवलं तसंच त्यांची भेट घेणं टाळल्याची चर्चा आहे.
जालन्यातील औद्योगिक वसाहतीत झालेल्या अपघाताची पाहणी करत जखमी झालेल्या कामगारांची विचारपूस अंबादास दानवे यांनी केली आहे. दरम्यान औद्योगिक सुरक्षा राखण्यात प्रशासनाला अपयश आलंय. सरकारला औद्योगिक सुरक्षेबाबत उपाययोजना करायला भाग पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही असा इशारा दानवेंनी दिला. यवतमाळ जिल्ह्यातील हिंगणघाटात भाजपा आमदार समीर कुणावार यांच्या किचन सेट आणि सुरक्षा किट वाटपाच्या कार्यक्रमात बांधकाम कामगारांनी तुफान गर्दी केली. कार्यक्रमाचं योग्य नियोजन नसल्यानं 6 महिला बेशुद्ध पडल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षानं केलाय. अहमदनगरच्या कर्जत जामखेड मतदारसंघात आमदार रोहित पवारांच्या पुढाकारानं रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मतदारसंघातील हजारो महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी तातडीनं खड्डे दुरुस्ती करा असे आदेश देऊनही प्रशासन डोळेझाक करत आहे असा आरोप महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस रोहन सुरवसे पाटील यांनी केलाय. पुण्यात खड्ड्यांमुळे नागरिकांचं कंबरडं मोडलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत. पनवेलच्या पळस्पे नाका इथून त्यांच्या पाहणी दौऱ्याला सुरुवात होईल. मुंबई गोवा महामार्गाच्या कामाच्या सध्याच्या स्थितीचा मुख्यमंत्री आढावा घेणार आहेत. पुण्यातील प्रवाशांना अवघ्या 55 मिनिटात कोकणात तर गोव्याला 75 मिनिटात पोहोचता येणार आहे. पुण्याहून सिंधुदुर्गसाठी विमानसेवा सुरू होतीये, तसंच गोव्याच्या विमानसेवेचा विस्तार होतोय. 31 ऑगस्टपासून ही सेवा सुरू होणार आहे. अवघ्या 1991 रुपयात प्रवास करता येणार आहे. मुंबईतील पश्चिम रेल्वेवर 6व्या मार्गिकेसाठी 35 दिवसांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेवर गोरेगाव ते कांदिवलीपर्यंत 6व्या मार्गिकेचा विस्तार करण्यात येणार आहे. 31 ऑगस्टला रात्री हे काम सुरू होणार आहे. 35 दिवस ब्लॉक घेतला जाणार आहे. या दरम्यान सुमारे 960 लोकल फेऱ्या रद्द होणार आहेत. नाशिकमध्ये ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या 3 आठवड्यातच 304 डेंग्यूचे नवे रुग्ण सापडले. जानेवारीपासून आतापर्यंत 880 जण डेंग्यूनं बाधित झालेत. खासगी रुग्णालयात देखील अनेक रुग्ण असल्यानं नागरिकांमधून भीती व्यक्त करण्यात येते. डोंबिवलीच्या पूर्वेकडील शिवमंदिर वैकुंठ स्मशानभूमीत गळक्या छताखाली अंत्यसंस्कार करण्याची वेळ डोंबिवलीकरांवर आली आहे. कल्याण डोंबिवलीत विविध समस्या असल्यानं डोंबिवलीकर हैराण झालेत. अमरावतीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशमध्ये हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मोर्चा काढला गेला. यावेळी व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवून मोर्चात सहभाग घेतला.
नाशिकमध्ये गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नाशिकमध्ये पावसाचा जोर वाढल्यानं गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. पावसाचा जोर वाढल्यानं गंगापूर नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं रामकुंडावरील अनेक मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. नाशिकच्या होळकर ब्रिज खालून 13,000 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. अमरावतीत मुसळधार पाऊस सुरू आहे. दर्यापूर तालुक्यातील सासान रामपूर गावातील रस्त्यांवर पाणी साचलं. गावातील 40 ते 50 घरं पाण्याखाली गेली. घरात पाणी शिरल्यानं संसारोपयोगी वस्तूंचं मोठं नुकसान झालं. नाले नसल्यानं पाणी जमा होत असल्याचा आरोप इथल्या रहिवाशांनी केलाय. बीडच्या परळी तालुक्यात सुरू असलेल्या पावसानं पाणी प्रश्न मिटलाय. वाण धरण, बोरणा मध्यम प्रकल्प आणि चांदापूर इथला तलाव ओसंडून वाहत आहे. त्यामुळे परळीकरांचा पाण्याचा प्रश्न मिटलाय. दरम्यान चांदापूर इथल्या तलावावर तरुण हुल्लडबाजी करताना दिसत आहेत. सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. सातारा शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणीच पाणी झालंय. जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पावसानं हजेरी लावली आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिलाय. पंढरपूरमध्ये भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरांना पाण्याचा वेढा पडलाय. उजनी आणि वीर धरणातून भीमा आणि नीरा नदीत सोडलेल्या पाण्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी वाढली आहे. संततधार पावसामुळे भामा नदीला पूर आलाय. पुरामुळे खेड तालुक्यातील काळूस भोसे रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेलाय. तसंच अनेक गावांचा संपर्क तुटलाय. प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूरसह जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे मांजरा नदीला पूर आलाय. दरम्यान फकराबाद पुलावर पाणी आल्यानं गावांचा संपर्क तुटलाय. धाराशिवसह आसपासच्या 52 गावांची तहान भागवणारं तेरणा धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे या परिसरातील गावांच्या पिण्याच्या पाण्यासह सिंचनाचा प्रश्न मिटलाय. जिल्ह्यात 508 मिलीमीटर इतका पाऊस झालाय, तर 84% पाऊस आतापर्यंत पडल्याची माहिती मिळतेय. जळगावच्या नारपार गिरणा योजनेला मान्यता दिल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. वाघूर प्रकल्पाला 2288 कोटी तर पाडळसे प्रकल्पाला 4890 कोटी रुपयांच्या कामांना मान्यता देण्यात
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र श्री एकनाथ शिंदे जी माननीय प्रधानमंत्री जी का स्वागत करेंगे.
मुळे आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळणार आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये.
आल्याचं फडणवीस म्हणाले. सोलापूर जिल्ह्यात विविध भागात शेतीसाठी हार्वेस्टर मशीनचा वापर केला जातोय. मूग, उडीद अशा खरीप पिकांच्या रासकाढणीला सुरुवात झाली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यानं वेळेची आणि पैशांची मोठी बचत होतीये.
चंद्रपूर जिल्ह्यातील घोडाझरी तलाव आणि सिंचन प्रकल्पाला पावसाळी पिकनिकसाठी पहिली पसंती मिळते. घोडाझरी इथे बोटिंगची सोय करण्यात आलेली आहे, त्यामुळे पर्यटकांच्या आनंदात अधिकच भर पडली आहे. भाईंदरच्या खोल समुद्रात अडकलेली बोट अखेर 10 तासांनंतर किनाऱ्यावर आणण्यात आलेली आहे. पंखा तुटल्यानं ही बोट अडकली होती. भाईंदरच्या उत्तन पातान बंदरातून मासेमारीसाठी ही बोट समुद्रात गेली होती. बोटीत 17 जण अडकले होते. खडकवासला धरणातून सोडण्यात आलेलं पाणी आता सिंहगड रोडवरील काही सोसायट्यांपर्यंत येऊ लागलंय. मात्र कोणत्याही प्रकारचा धोका नसल्याचं सांगण्यात येत आहे. पाणी सोडल्यानंतर मुळा नदीचं रौद्र रूप पुन्हा पाहायला मिळतंय. नाशिकच्या ओझर परिसरात एका शेतातील विहिरीत बिबट्या आढळून आला. शेतकरी संदीप सोनवणे यांच्या विहिरीत हा बिबट्या आढळला. तब्बल 1.5 तासानंतर वनविभागाला बिबट्याला बाहेर काढण्यात यश आलं. कल्याणमध्ये एका 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. मित्राच्या वडिलांनी अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. धाराशिवच्या भूम इथे अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार केल्याप्रकरणी चौघा संशयितांना अटक करण्यात आली आहे. एक जण फरार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तर संशयित आरोपींविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. साताऱ्यात अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येप्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. काही दिवसांपूर्वी जामिनावर सुटका झाल्यानंतर आरोपीनं पुन्हा पीडितेला त्रास दिला. त्या त्रासाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचं तिच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. नालासोपारा पूर्वेत एका मजूर ठेकेदाराची गळा चिरून हत्या करण्यात आलेली आहे. बंद घरात त्याचा मृतदेह आढळलाय. व्यावसायिक वादातून ही हत्या झाल्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणी पेल्हार पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केलाय. आरोपीचा शोध सुरू आहे. पुण्यातील खडकी भागात एसटी बसनं चारचाकीला धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. यात एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर 6 जण गंभीर जखमी झाले. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान बसवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात घडल्याची माहिती मिळाली. कारंजा अमरावती महामार्गावर वाशिमच्या धोत्रा जहागीर ते माळेगाव फाट्यानजीक भीषण अपघात झालाय. टोमॅटोनं भरलेल्या बोलेरो पिकअपचा टायर फुटल्यानं मागून येणाऱ्या पिकअपला जबरदस्त धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. यात दोघांचा मृत्यू झालाय तर दोघं गंभीर जखमी आहेत.